नमस्कार, Solapur Savera News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या विधानसभा निवडणूक आहे लागलेल्या आहेत. वीस तारखेला मतदान देखील झालेलं आहे. तेवीस तारीख म्हणजे आज आज जे आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा निकालाचा दिवस आहे. आज आज मतमोजणी देखील होणार आहे. याच अनुषंगाने सोलापुरात म्हणजे सोलापूर शहर उत्तर, शहर मध्य आणि शहर दक्षिण या ठिकाणी कोण बाजी मारणार हे आज आपल्याला समोर येणार आहे. जर सोलापूर उत्तरमध्ये पाहिला असेल तर विजयकुमार देशमुख आणि महेश कोठे यांच्या दोघांमध्ये लढत असल्याचं बोललं जात आहे. तर दक्षिणमध्ये पाहिला असता दक्षिणमध्ये अमर पाटील, धर्मराज काळादी आणि बाबा मिस्त्री आणि सुभाष देशमुख यांच्यात लढत असल्याचं बोललं जात आहे. तर शहर मध्यमध्ये जर आपण पाहिला तर शहर मध्यमध्ये Bhajap versus M I M म्हणजेच फारुख शाब्दी आणि देवेंद्र कोठे यांच्यात लढत असल्याचं बोललं जात आहे. इतकंच नव्हे तर या दोघांमध्ये काटेची टक्कर देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. जर आपण पाहिलात तर दोन हजार एकोणीस मध्ये जर आपण मागचा जर निकाल पाहिलात तर दोन हजार एकोणीस शहर उत्तर मध्ये विजयकुमार देशमुख जे आहेत त्यांना ते एका एका क्रमांकावर होते, त्यांना शहाण्णव हजार पाचशे एकोणीस मते मिळाली होती दोन हजार एकोणीस मध्ये. तर दुसऱ्या क्रमांकावर आनंद चंदनशिवे हे होते, ते वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून ते उभे होते, त्यांना तेवीस हजार चारशे एकसष्ट मते मिळाली होती दोन हजार एकोणीसचा जे निकाल मी आता सांगतोय तुम्हाला. जर आपण दोन हजार एकोणीस शहर दक्षिणचं जर आपण पाहिलात तर दोन हजार एकोणीस शहर दक्षिण या ठिकाणी एका या ठिकाणी सुभाष देशमुख हे पहिल्या क्रमांकावर होते, त्यांना सत्याऐंशी हजार दोनशे तेवीस मते मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकावर शहर दक्षिणमध्ये मौलाली बाशुमिया सय्यद म्हणजे बाबा मिस्त्री हे दुसऱ्या क्रमांकावर होते, त्यांना सत्तावन्न हजार नऊशे शहात्तर मते मिळाली होती. जर आपण शहर मध्यचं जर बोललो तर शहर मध्य दोन हजार एकोणीसचा जर आपण निकाल पाहिलात तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर प्रणिती सुशील कुमार शिंदे हे होते, त्यांना एकावन्न हजार चारशे चाळीस मते मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकावर ए I am I am चे उमेदवार फारुख शाब्दी हे होते, त्यांना अडोतीस हजार सातशे एकवीस इतकी मते मिळाली होती. तर आपण जर पाहिलात आज जर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आज निकाल होणार आहे आणि मतमोजणी देखील आठ वाजता सुरू होणार आहे. आज शहर उत्तर असो, शहर मध्य असो, शहर दक्षिण असो किंवा सोलापुरातील जे काही विधानसभा आहेत त्या ठिकाणी नेमकी बाजी कोण मारणार कोण मारणार हे आज आपल्याला समोर येणार आहे.
आपण कुठल्याही मी आम- मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, आपण कुठल्याही व्हॉट्सअप किंवा फेक फेक मेसेजवर विश्वास ठेवू नका, जोपर्यंत मतमोजणी पूर्ण होत नाही आणि जोपर्यंत निवडणूक आयोग, निवडणूक विभाग किंवा जिल्हाधिकारी कार्यालय येथून जोपर्यंत आपल्याला अधिकृत जेव्हा आकडेवारी येत नाही, तोपर्यंत आपण कुठल्याही मेसेजवर, कुठल्याही व्हॉट्सअपवर, कुठल्याही फेक मेसेजवर विश्व- विश्वास ठेवू नका. आणि जर या अधिकृत जेव्हा माहिती येईल, नक्कीच आपल्याला Solapur सवेरा न्यूज चॅनलवर दाखवण्यात येईल. Solapur सवेरा न्यूज साठी मी साकिब शेख, Solapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.